पिलू, तुला खायला काय करू?
पॉपकॉर्न कर, हळद टाक द्या कर.
बर, करते. काय करायचं म्हटलं तू?
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न, ठीक आहे. मग कसं करायचं ते?
हळद टाकून.
हां का? मग अजून काय करू?
अजून काय बी नाही.
काय बी ना का?
नाही.
जेवायला काय बनवू?
भात वरण.
भात वरण. काय झाली आहे पिल्लू तुला? काय झाली आहे?
ताप आली.
ताप आली आहे. अजून?
खोकला येते.
हो, सर्दी झाली आहे का?
झाली.
हां, बर बर. मग डॉक्टर काय म्हणले तुला?
नाही.
औषध प्यायला लावले ना डॉक्टरांनी?
नाही, तू पॉपकॉर्न कर.
पॉपकॉर्न करू मी? ठीक आहे. वाव, किती छान आहे रे तुझी डीजेची गाडी. कुणी दिली?
पप्पानी.
पप्पानी? वाव, किती छान आहे. मस्त आहे ना? आवडली तुला? आवडली? हम्म. किती छान एरोप्लेन आहे हे बघ. वाव, फोन पण आहे पिल्या तुझ्याकडं. दाखव. हॅलो म्हण, हॅलो.
हॅलो.
अरे बापरे, सगळं तुटलाय फोन पिल्या तुझा.
दाखव.
बघ मागून. बापरे, तुझा नवीन फोन कुठे गेला पिलू? हे बघ इकडे. थांबा. डोले बंद कर. डोले उघड. छान आहे ना फोन?
हा.
हॅलो बोल, हॅलो.
हॅलो.
काय करतो पिलू?
काय नाही.
काय नाही?
हा. जेवण करतो.
हो, क्लासला गेलता?
गेलतो.
पिलू, काल मॅडमने काय दिलं रे तुला ते गुरुपौर्णिमेचं?
मी
गिफ्ट दिलं का तुला?
नाही.
मग?
मी त्यांच्या पाया पडलो.
पडलास तू मॅमच्या पाया?
हा.
अरे वा, छान छान. आणि मग मॅमनं काय दिले आहे का तुला गिफ्ट?
हा.
काय काय दिले?
इलेजर शॉपनर पट्टी दिली.
एवढं दिलंय?
हा.
हम्म, हम्म.
दाखवू?
हा, दाखव ना.
तू दाखव.
बॅग कुठे आहे तुझी?
बॅग खाली.
बॅग तो तिकडं पडली आहे बॅग, घे बरं.
दानू तुकडा दे. तिकडच्या बाजूला.
वाव, किती छान आहे. ते दिलंय का पिल्या? बॅगेमध्ये माझा कवर घेऊन गेलतास तू फोनचा? बॅगेमध्ये कवर घेऊन गेलतास फोनचा? तसं नाही न्यायचं. बघू काय काय दिले तुझ्या मॅमना तुला. ही वाव, एवढं दिलंय, किती छान. तू thank you बोलला का मॅमला? काय काय म्हणलं काल मॅमला? काय काय दिलं तू? होय पिलू?
चपाती, चपाती.
अरे, मॅमला काय दिलं तू काल?
शॉपनर.
असल बॅगेमध्ये. किती छान दिले मॅमने. तू मॅमला काल काहीच नाही दिला?
दिला ना.
काय दिला सांग मग. असल बाळा, शॉपनर नाही कुठं जात. असल कुठं तर. तुझी बॅग दाखव, बॅग तुझी क्लासची. वाव, किती छान आहे.
इंजेक्शन बघ.
पिलू, तू मॅमला काय दिलास काल?
चॉकलेट.
अजून?
बिस्किट.
अजून? अरे, अजून काहीतरी दिलतस ना मॅमला?
पेन्सिल.
पेन्सिल नाही, पेन दिलायस ना?
पेन्सिल नाही, त्याला पेन्सिल म्हणते, त्याला पेन नाही म्हणायचे, पेन्सिल.
बर, ठीक आहे. बघू अभ्यास कसं करतो तो बुकमध्ये. दाखव. सरळ सरळ उघडायचे. बघ, खोकला झालाय ना? औषध प्यायचं ना तुला?
काढले मॅमनी.
वाव, किती छान आहे. बघू.
ते पाण्यामध्ये उडते.
ते काय आहे?
आ?
ते काय आहे?
पाऊ पाऊ.
त्याला काय म्हणतात?
टिंगू, टिंगू म्हणते.
टिंगू?
हा.
बदक आहे ना तो. छान छान मस्त रंगवले पिल्लू ना. असं क्लासमध्ये रंगवतो आणि भिताडांवर पण रंगवतो, असं काम आहे ह्याचं.
शब्द.
हा, थांब देते. अभ्यास करणार आहे तू?
हा, जास्त.
काय झालं?
त्याला रकत त्याला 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 माहित नाही.
बर, पण पडलताना तुझा मित्र काल खेळत खेळत. कर ना पिल्लू तिथं. दाखव बरं करून होमवर्क. मॅमनं ई दिलाय ना? E for? हा, बरोबर आहे. वाव, कसला मस्त काढलाय पिल्लूनं ई. एलिफंट म्हणजे?
मंकी.
एलिफंट.
एलिफंट.
म्हणजे?
म्हणजे एलिफंट म्हणजे ते लडका.
तुला एलिफंट नाही माहिती?
एलिफंट.
मग तू गुड बॉय नाही आहेस.
हाय ना.
म्हण ना मग, एलिफंट म्हणजे?
एलिफंट म्हणजे?
काय, मराठीतून काय म्हणतात त्याला?
मराठीतून Shop.
हम्म? E for?
E for Elephant.
elephant. त्याला मराठीतून काय म्हणतात?
एलिफंट.
मराठीतून?
एलिफंट.
खरं नाही माहिती?
मी सांगलो की एलिफंट.
मराठीतून काय म्हणतात पण?
एलिफंट.
हे बघा, असं करतात ना असं.
नाही, असं नाही.
हत्ती.
हत्ती.
सगळं विसरून चाललंय असतं.
का? चॉकलेट.
बर, चल मग, बाय.
बाय.
मी स्वयंपाक करू?
हा.
स्वयंपाक करू?
कर.
हो.